पहा मित्रांनो, आपल्या देशामध्ये कित्येक वेळेस लाईट येते जाते येते जाते आणि आपल्या ग्रामीण भागामध्ये याचे प्रमाण जास्त आहे. वीज कट हा प्रॉब्लेम आपल्या देशाचा सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे. आणि हे नासा काय करत आहे तर पहा, नासा दोन हजार तीस पर्यंत चंद्रावर अणुभट्टी उभारणार आहे म्हणे आणि यामार्फत मित्रांनो वीज निर्मिती करणार आहे. पहा, आपल्या देशामध्ये लाईटीची विजेची इतकी बोंबाबोंब चालू आहे. रात्रीला शेतकऱ्यांना पाणी देता येत नाही, लाईट दहा बार काढली जाते, दिवसाला तर राहतच नाही. आणि त्याचबरोबर नासाच्या आर्टेमिस उपक्रमामार्फत ही काय अणुभट्टी उभारली जाणार आहे दोन हजार तीस पर्यंत. आणि याचा उद्देश काय आहे तर उद्देश आहे मानवांना चंद्राच्या पृष्ठभागावर परत पाठवणे आणि मानवाची उपस्थिती स्थापित करणे हा उद्देश आहे. आणि या अणुभट्टीची वीज उत्पादन क्षमता किती राहणार आहे तर किमान शंभर किलोवॅट विजेची निर्मिती राहणार आहे. त्याचबरोबर चंद्रावर मोहिमेसाठी संशोधनासाठी कायमस्वरूपी वीज उपलब्ध उपलब्ध व्हावी यासाठी हा उपक्रम राबवण्यात येत आहे. आणि आपला देश यामध्ये कुठेच नाही. आणि याआधी रशिया आणि चीन यांनीही असा प्रकल्प उभारण्यात येणार अशी घोषणा केली आहे. त्याचबरोबर चीन हे दोन हजार तीस पर्यंत चंद्रावर अणुभट्टी उभारणार आहे. तर मित्रांनो, आपल्या देशात वीज हे कित्येक वेळेस जाते आणि येते. शेतकऱ्यांना यामुळे शेतीसाठी पाणी देण्यासाठी लाईट सुद्धा वेळेवर उपलब्ध राहत नाही.